दात पिवळे होणे, हिरड्यावरील सूज, दाढ किडणे, दातातून रक्त येणे, तोंडाचा घाण वास येणे अशा प्रकारच्या भरपूर समस्यांवरती आज आपण एक घरगुती असे काही उपाय बघणार आहोत, ज्या घरातीलच वस्तूंचा उपयोग करून तुम्ही अगदी आयुर्वेदिक पद्धतीने तुमच्या ह्या सर्व त्रासापासून सुटका मिळवू शकता. ते कोणते उपाय आहेत, काय करायला हवं, आपण सर्व डिटेल्समध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आजकाल भरपूर जणांना दातामध्ये रूट कॅनल किंवा इतर काही त्रास झाला की दात काढावा लागतो आणि परत दात बसवायचा म्हणलं की खर्च होतो आणि दात नाही बसवला तर खायला प्रॉब्लेम होतो, अशा भरपूर समस्या येतात. पण सुरुवातीला जर तुम्ही असे काही घरगुती उपाय केले तर एवढा तुम्हाला नंतर त्रासच सहन करावा लागणार नाही आणि खर्चही वाचेल. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. तर बघा, अद्रक अगदी थोडीशी आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी याला खिसून घेतलेला आहे. अगदी एका वेळेस पुरतंच मी एवढं बनवत आहे, तर तुम्ही याला कमी जास्त देखील बनवू शकता. तर इथे आपल्याला अद्रक खिसून घेतल्यानंतर यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लसूण. तर लसणाची एक छोटीशी कळी आपल्याला घ्यायची आहे आणि याला आपण खिसून यामध्ये टाकणार आहोत. तर आता बघा, लसूण वापरणं देखील खूप गरजेचं आहे. तुम्ही जर याला पाहिलं आयुर्वेदामध्ये याचे भरपूर फायदे आहेत आणि दातांवरती तर अगदी तोंडाचा घाण वास येत असेल म्हणा किंवा दाढ किडलेली असेल तर त्यासाठी रामबाण आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी थोडासा वापरायचा आहे, एका वेळेस पुरता आपण बनवत आहोत तर त्यासाठी याचं प्रमाण एवढं भरपूर आहे. तर आता आपण याला देखील खिसून यामध्येच टाकायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा, याला आपण दोन्ही गोष्टी एकत्र मिक्स केलेल्या आहेत. तर यासाठी आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तर लिंबू साधारण आपल्याला 3-4 थेंब एवढं वापरायचं आहे. फ्रेश लिंबू वापरा, फायदा होतो. जर लिंबू नसेल तर तुम्ही या ठिकाणी याला स्किप करू शकता, पण या ठिकाणी आपल्याला थोडंसं लिंबू जर नसेल तर मीठ वापरायचं आहे. माझ्याकडे लिंबू आहे तर मी थोडं लिंबूच यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की क्लिनिंगचं काम करतं. तुमच्या दातावर आलेला पिवळेपणा, टार्टर काढण्याचं काम देखील हे लिंबू करतं, त्यामुळे मी येथे याला वापरलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे थोडासा खायचा सोडा, खूपच थोडा बघू शकता एवढा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. बेकिंग पावडर वापरायचं नाही, त्यामुळे अजिबात फायदा होत नाही. खायचा सोडा टाकल्यानंतर आपण बघा आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक रिॲक्शन तयार होतं, कारण की आपण यामध्ये लिंबू टाकलेला आहे, तर नक्कीच यामध्ये हे फेसाळल्या जातं आणि थोडंसं पाणी सुटल्यासारखं देखील होतं, कारण की लिंबाचा रस आणि बाकी गोष्टींचा अर्क यामध्ये छान असा मिक्स होतो. त्यानंतर आपल्याला इथे याला पाणीदार असं झालं की थोडंसं याला आपण एखाद्या गाळणीमध्ये घेऊन किंवा हातानेच थोडंसं दाबून यामधील रस काढायचा आहे. आता तुम्ही याला असंच देखील वापरू शकता, पण काय होतं यामध्ये टाकलेल्या जे आपण खिसून अद्रक आहे किंवा इतर गोष्टी आहेत तर त्या काय होतात तोंडामध्ये सारखं सारखं येतात, जे की बऱ्याच जणांना आवडणार नाही. त्यामुळे मी याचा रस नेहमी वापरते. दातांवरती आपण जेव्हा याला वापरतो तर अगदी आपल्या लक्षातही येत नाही की आपण काही वेगळं असं मिक्स केलेलं आहे आणि सहज आपण याला वापरू शकतो. लहान मुलांना जरी तुम्ही हे दिलं तरी त्यांच्या लक्षातही येणार नाही की टूथपेस्टऐवजी त्यांनी काहीतरी वेगळं असं वापरलेलं आहे ब्रश करण्यासाठी. आता बघू शकता अगदी थोडासा रस आपण असा काढलेला आहे दाबून. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. हे ऑप्शनल आहे, तुम्ही बिना टूथपेस्ट वापरताही हे आपल्या दातांवरती वापरू शकता, पण मी यामध्ये थोडंसं टूथपेस्ट टाकते कारण की कसं ब्रशही होऊन जातो आणि व्यवस्थित आपल्या दातांसंबंधी ज्या समस्या आहेत त्या देखील घालवण्यासाठी मदत होते. तर आता यामध्ये मी जास्त टूथपेस्ट वापरलेलं नाही, अगदी थोडंसं टाकलेलं आहे. आणि यानंतर याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ब्रशवरती घ्यायचं. आता बघू शकता आपण एका वेळेस पुरतं 2-3 व्यक्तीला पुरेल एवढं बनवलं आहे. तुम्ही याला फ्रेश बनवून आणि फ्रेशच वापरा, एकदाच बनवून ठेवायचं नाही. आणि इथे कारण की यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे तर बनवून ठेवलं त्यामधून वेगळाच वास येतो, त्यामुळे मी याला फ्रेश बनवते आणि फ्रेश वापरते. तर आता बघा वापरण्याची पद्धत अशी की दातांमध्ये आपल्याला व्यवस्थित याला अप्लाय करायचं आहे. ब्रश जसं आपण करतो तसंच काइंड ऑफ करायचं, पण व्यवस्थित आतमधून दाताच्या आणि वरून देखील व्यवस्थित लावायचं आणि त्यानंतर 2 वेळा लावायचं. दिवसातून 2 वेळा आपल्याला याने ब्रश करायचा आहे, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्या अगोदर. असंही तुम्हाला जर दातांसंबंधी समस्या नको असतील तर 2 वेळा रेग्युलर ब्रश करा, तुम्हाला कधीच भविष्यात काही दातांसंबंधी समस्या येणार नाहीत. खूपच चांगला रिझल्ट मिळतो. यामुळे तुमच्या हिरड्यावर आलेली सूज देखील कमी होते, दातामधून रक्त येत असेल, दात सळसळ करत असतील तर ते देखील त्रास कमी होतात. त्यासोबत तोंडातून घाण वास येत असेल तर तो देखील तुमचा त्रास दूर होतो. एकदा नक्की करून बघा. बरेच जण रात्री झोपण्या अगोदर ब्रश करत नाही, त्यामुळे देखील दातांसंबंधित समस्या दिसू लागतात. येणाऱ्या वयानुसार त्या जास्तच वाढत जातात, कारण की काय होतं रात्रभर ते अन्नाचे कण आपल्या तोंडामध्ये तसेच राहतात, दातावरती राहतात, त्यामुळे दाताला कीड लागते, हिरड्यावर सूज येते, इन्फेक्शन होतं. बऱ्याच जणांना तर दात देखील काढावे लागतात किंवा हिरड्यावर आलेल्या सुजेमुळे असा पस जमा होतो, पू भरल्यासारखा होतो. तर असे त्रास जे होतात त्यांना टाळण्यासाठी नक्कीच तुम्ही पण रात्री झोपण्या अगोदर ब्रश करा आणि ह्या घरगुती उपायाने तुम्हाला खूप छान आराम मिळेल. आता बघा आपण दुसरा आपला जो उपाय बघणार आहोत त्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 ग्लास पाणी आणि इथे आपल्याला वापरायचं आहे थोडंसं मीठ, अगदी थोडंसं मीठ यामध्ये टाकायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. आता बऱ्याच जणांना जर ब्रश आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे त्याने ब्रश करायला जमत नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही इथे हा देखील उपाय करू शकता, ज्यामुळे तुम्हाला भरपूर फायदे मिळतील. तर इथे आपल्याला घ्यायचे आहे अद्रक आणि याला आपल्याला बारीक खिसून किंवा अशा प्रकारे तुकडे करून या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पाणी उकळायला ठेवायचं आहे. छान यामध्ये उकळी आली की पूर्ण हे याचा अद्रकचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरतो. आणि इथे आपण थोडीशी हळद देखील टाकू शकतो. तुमच्या जर दातातून रक्त येत असेल आणि हिरड्यावर सूज असेल तर यामध्ये थोडीशी हळद जरी टाकली तुम्ही तरी चालेल. आणि त्यानंतर याला आपण छान उकळून घेतल्यानंतर हे आपल्याला कोमट पाणीच वापरायचं आहे, जेवढं तुम्हाला सहन होतं तेवढं वापरा. आणि याला आता कसं वापरायचं ते बघूया. तर इथे आपण अगोदर याला गाळून घेणार आहोत आणि हे लिक्विड तुम्ही दिवसातून 3 ते 4 वेळा वापरायचं आहे आणि तुम्ही याला एकदाच बनवून दिवसभरासाठी ठेवू शकता, पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. जर ऑफिसमध्ये असाल, बाहेर काम असेल तर तुम्ही बॉटलमध्ये भरून ठेवा, पण याला नक्कीच दिवसातून 3-4 वेळा तरी वापरा. तुम्ही डॉक्टरांकडे जरी गेलात तरी तुम्हाला ते मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायला सांगतात, तर ते खूप फायदेशीर असतं. त्यामध्ये मी अद्रक टाकलेली आहे जी की तुम्हाला डबल रिझल्ट देते. तर आता बघा हे कोमट पाण्याने आपल्याला गुळण्या कशा करायच्या आहेत. तोंडामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, इकडे तिकडे हे फिरवायचं व्यवस्थित, तोंडामध्ये थोडा वेळ ठेवायचं देखील, असं नाही की लगेचच बाहेर काढायचं, तोंडामध्ये व्यवस्थित फिरवून नंतर हे पाणी फेकून द्यायचं. एकदा करून बघा, कमालीचा आराम मिळतो. दाढ दुखत असेल तर लगेचच तुम्हाला काही सेकंदातच फरक पडेल आणि सर्व दुखणं ती ठणक कमी होते. आणि त्यानंतर जर तुम्हाला खूप जास्त असा त्रास असेल तर तुम्ही हा देखील उपाय करू शकता. तर इथे आपल्याला मसाल्यामध्ये असलेली लवंग वापरायची आहे. लवंग भरपूर जणांनी वापरली असेल पण चुकीच्या पद्धतीने वापरल्यामुळे तेवढा याचा फरक पडत नाही. याला वापरण्याची योग्य पद्धत अशी आहे की लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे, याचं वरती फूल असलेली लवंग वापरायची आहे. हे जे बोंड असतं बघू शकता, एका लवंगमध्ये बोंड आहे आणि एकामध्ये नाही, तर बोंड असलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे आणि याचा हा वरचा भाग काढून जिथे दाढ दुखत आहे त्या दाढेखाली धरून बसा, तुम्हाला खूप छान आराम मिळेल. यामध्ये आपल्याला काही जास्त करायचं नाही, वेळ द्यायचा नाही, त्यामुळे लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता. एकदा ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.